पाचगाव इथल्या अण्णा पाटील नगरातील एका घरात तीन पानी जुगार सुरू असल्याची माहिती करवीर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार संजय भोटे यांच्या घरावर छापा टाकून पोलिसांनी 13 जणांना ताब्यात घेतलं, तर 4 ते 5 जणांनी पळ काढला. या छाप्यात पोलिसांनी रोकड, वाहनं आणि मोबाईल असं 33,05,000चं साहित्य जप्त केलंय. पाचगाव इथल्या अण्णा पाटील नगरात संजय भोटे यांचं घर आहे. या घरात मंगळवारी रात्री तीन पानी जुगार सुरू होता. त्याबद्दल माहिती मिळताच करवीर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक नाथा गळवे यांच्या पथकानं रात्री 9:30 वाजता छापा टाकला. त्यावेळी घरात 15 पेक्षा अधिक जण जुगार खेळत असल्याचं दिसून आलं. या प्रकरणी घरमालक संजय भोटे, जुगार मालक योगेश सूर्यवंशी, सागर कांबळे, अमोल बुकशेट, अरविंद कुचेकर, अनिकेत कदम, प्रकाश बुचडे, उत्तम भोसले, संतोष गायकवाड यांच्यासह 13 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांनी छापा टाकल्याचं समजताच 4 ते 5 जण पळून गेले. या कारवाईत 1.25 लाखाची रोकड, 2,05,000चे 8 मोबाईल, 2,75,000च्या 3 दुचाकी, 24 लाख रुपयांच्या 2 चारचाकी, 3 लाखाची एक रिक्षा, जुगारासाठी वापरलेल्या वस्तू असं 33,05,000 रुपयांचं साहित्य जप्त करण्यात आलंय. ही कारवाई हवालदार सुभाष सरवडेकर, सुजय दावणे, विजय तळसकर, रणजित पाटील, अमित जाधव, अमोल चव्हाण, प्रकाश कांबळे, विजय पाटील, योगेश शिंदे यांनी केली.